प्रेडिक्टेबल ॲग्रिकल्चर आपण ज्याला म्हणू शकतो, ते ए आयच्या माध्यमातून आपण करू शकतो. आणि विशेषतः महाविस्तार हा जो प्लॅटफॉर्म आपण तयार केला आहे, हा पहिला प्लॅटफॉर्म असा आहे देशामध्ये की ज्याच्यामध्ये बॉट्सचा उपयोग करून आपण आपल्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतात. त्या ठिकाणी अगदी क्रॉपिंग सायकलपासनं कुठलंही इंटरव्हेन्शन त्यांना त्या ठिकाणी करता येतं. मार्केट ॲक्सेस जो आहे तो त्या ठिकाणी त्याच्या माध्यमातून मिळतो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही नवीन इंटरव्हेन्शन्स आहेत ते त्या माध्यमातून मिळत आहेत. त्यामुळे देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म ए आयचा शेतीच्या क्षेत्रात महाराष्ट्राने तयार केला. पंचवीस लाख शेतकरी आज हा प्लॅटफॉर्म यूज करतायत आणि ए आयच्या माध्यमातून आपल्याला प्रॉडक्टिव्हिटी वाढवता येते. ए आयच्या माध्यमातून आपल्याला लोकलाइज या पद्धतीनं क्लायमेटची माहिती देता येते. आपल्याला त्या ठिकाणी जी काही कीड वगैरे निर्माण होते त्याच्यापासनं बचाव करता येतो आणि ही सगळी जी काही व्यवस्था आहे ती त्या ठिकाणी मी मांडलेली आहे. आणि यासोबत आपण आपल्याला माहिती आहे की ॲग्रीस्टॅक तयार केलेला आहे. या सगळ्यांचं एकत्रीकरण करून ए आयचा उपयोग करून उत्पादकता वाढवणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम हा आपल्या शेतीवर होऊ नये, ही याच्या पाठीमागची आपली आपला उद्देश आहे. आणि पुढच्या काळात ज्यावेळेस महाराष्ट्रात ए I for agriculture ही आपली समिट होईल, त्यावेळी जगभरातनं लोक किंवा वेगवेगळ्या राज्यातनं लोक त्या ठिकाणी आले पाहिजे, तसा आपला प्रयत्न आहे.
सर, भारताचं म्हणा किंवा अदरवाईज म्हणा, ए आय ला एआयच्या संदर्भात बोललं जातं.
अ, भाऊ, सगळ्यात अगोदर हे महाविस्तारचं हे जे सगळ्यात अगोदर आपण तयार केलं, त्यानंतर देशभरामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये.
मुळात एआयच्या संदर्भात एआयच्या संदर्भात बोललं जातं.
अरे, एका वेळी एक जण, एका वेळी एक जण.
मुळात तो फंड किंवा अ, जे एक बजेट पाहिजे ते कुठे ना कुठे लॅक असतं. राज राज्य स्तरावर पण तसाच सिनारिओ कुठे ना कुठे दिसतो.
हे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी ए I in agriculture करता पाचशे कोटी रुपयाचा फंड आपण तयार केला. आणि ए आय करता फंडची आवश्यकता नाही आहे, मेजर आवश्यकता आहे डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं आणि त्यासोबत ट्रेंड असलेले ए I models तयार करणं. या दोन्ही गोष्टी महाराष्ट्र करतोय.
अ, भाऊ, सगळ्यात अगोदर आपलं राज्य होतं, त्यांनी ते हे मॉडेल मांडलं आणि देशाने स्वीकारलं.
हे मला अतिशय आनंद आहे की आता आपला महाविस्तार जो आहे हा देशामध्ये स्वीकारला जातोय आणि भारत विस्तार या रूपानं आता हा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे.
हमें हिंदी में बताइए, ए आई और एग्रीकल्चर किस तरह से महाराष्ट्र सरकार प्रयास कर रहा है?
देखिए, आज हम लोगों ने A I for agriculture summit दो हज़ार छब्बीस जो महाराष्ट्र में होने वाली है, उससे एक सैटेलाइट सेशन ये जो इंडिया एआई इम्पैक्ट समिट है, यहाँ पर लिया था और बहुत अच्छे तरीके से लोगों ने उसको रिसीव किया है. महाराष्ट्र पहला राज्य है जिसने अपने फार्मिंग सेक्टर में, खेती किसानी में ए आई का उपयोग किया है. हमने पहला प्लेटफॉर्म महाविस्तार तैयार किया है. महाविस्तार एक ऐसा प्लेटफॉर्म है जो हमारे किसानों को अपनी भाषा में हर तरीके से असिस्ट करता है.
क्रॉपिंग साइकिल हो या फिर अ, किस प्रकार से उन्होंने अलग अलग चीज़ों का इस्तेमाल करना चाहिए, इनपुट कॉस्ट को कैसे नीचे लाना चाहिए, पेस्ट कंट्रोल किस प्रकार से करना चाहिए, मार्केट एक्सेस कैसे होना चाहिए, ऐसी सारी चीज़ें इस माध्यम से अ, अ, हमारे किसानों को मिल रही है। और एग्रीस्टैक जो भारत सरकार ने एक की एक योजना है, उस योजना को महाविस्तार के साथ जोड़ने के बाद आज पच्चीस लाख किसान अ, महाराष्ट्र के ये एआई बॉट्स को यूज़ कर रहे हैं। और मुझे ऐसा लगता है कि इसके कारण क्लाइमेट प्रूफ एग्रीकल्चर की जो हम बात करते हैं, तो उसके लिए हम लोग आगे बढ़ रहे हैं, उसके लिए हम अग्रसर है। उसी बात को हमने आज के इस सेशन में रखा है।
सर, एमओयू देखील काही साईन केले आहे, ते एमओयूच्या अनुषंगानं.
असं आहे की अ, अ, सर्वम ए I, open A I आणि I I T Bombay अ, या तिघांसोबतही आपण एम ओ you sine केलेले आहेत. या माध्यमातनं अ, जे काही अ, याचे ए आयचे जे मॉडेल्स आहेत ते मॉडेल्स आपल्याकडे आपण तयार करणार आहोत, यूज केसेस आपण तयार करणार आहोत. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ए आयचा उपयोग करून आणि अ, त्याला स्केलवर कसं न्यायचं हे यांच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की आता सर्वमनी अ, इंडियाचं पहिलं एल एल एम जे आहे ते तयार केलेलं आहे किंवा ते शोकेस केलेलं आहे, त्यामुळे त्याचा उपयोग आपण करणार आहोत. अ, जसं चॅट जी पी टी आहे तसं आपलं मॉडेल राज्याचं ते देखील आपण तयार करतो आहोत. मला असं वाटतं की या माध्यमातून पुढच्या काळामध्ये राज्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये ए I ready अशा पद्धतीचं आपलं राज्य असेल.
सर, राज्यसभासाठी कसं काय महाराष्ट्राचा एक पुशअप राहणार आहे आणि काय
सर, पॉलिटिकल एक प्रश्न आहे हा.
कारण चार चार
सिनारिओ असणार आहे?
राज्यसभेत एक
चार जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्या.
पाच भाऊ, चार की पाच जागा?
महाविकास आघाडी एकच निवडून आणेल अशी स्थिती आहे, पण तरी सुद्धा त्यांचं
दिल्लीत कोण
आम्ही
एकमत होत नाही.
पोचतंय?
शरद पवारांच्या नावावर स्पेसिफिकली म्हणालेत की काँग्रेसचं म्हणणं आहे की राष्ट्रवादीने आधी भूमिका जाहीर करावी शरद पवारांनी.
असं आहे की मी आज एवढंच सांगेन की आमचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा महायुतीचे सातपैकी सहा लोक निवडून येणं हे पक्का आहे. एक जागा विरोधकांना मिळेल, ती कोणी घ्यायची ते ठरवते.
पण त्यांचं म्हणणं आहे की शरद पवार.